नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी खुश खबर. बातमी ऐकताच पेन्शनधारक आणि कर्मचारी झाले खुश. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. हे प्रमाणपत्र पेन्शनधारक जिवंत असल्याची पुष्टी करते आणि त्यांना त्यांची पेन्शन निरंतर मिळण्यास मदत करते. पारंपरिकपणे सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात हे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक होते, परंतु आता या प्रक्रियेत काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत जे पेन्शनधारकांसाठी अधिक सोयीस्कर ठरणार आहेत. नवीन नियम, वर्षभरात कधीही सादरीकरण. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOने अलीकडेच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता EPS 95 अंतर्गत येणारे पेन्शनधारक वर्षातील कोणत्याही वेळी आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. हा निर्णय पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारा आहे. आता त्यांना एका विशिष्ट कालावधीत प्रमाणपत्र सादर करण्याची घाई करावी लागणार नाही. प्रमाणपत्राची वैधता. जीवन प्रमाणपत्र सादर केल्याच्या तारखेपासून ते एक वर्षासाठी वैध राहील. उदाहरणार्थ, जर एखाद्या पेन्शनधारकाने 15 मे 2024 रोजी प्रमाणपत्र सादर केले तर ते 14 मे 2025 पर्यंत वैध राहील. या नवीन नियमामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या सोयीनुसार प्रमाणपत्र सादर करण्याची लवचिकता मिळाली आहे. 80 वर्षावरील पेन्शनधारकांसाठी विशेष सूट. वयोवृद्ध पेन्शनधारकांसाठी सरकारने एक नवीन सवलत दिली आहे. 80 वर्षावरील पेन्शनधारक 1 ऑक्टोबर पासूनच आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. या निर्णयामुळे वृद्ध पेन्शनधारकांना प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल आणि त्यांना गर्दीच्या काळात त्रास सहन करावा लागणार नाही. डिजिटल जीवन प्रमाणपत्र एक सुलभ पर्याय. तंत्रज्ञानाच्या युगात EPFOने डिजिटल जीवन प्रमाणपत्राची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. हे डिजिटल प्रमाणपत्र पारंपरिक कागदी प्रमाणपत्राचा एक प्रभावी पर्याय आहे. पेन्शनधारक आता घरबसल्या किंवा जवळच्या केंद्रामध्ये जाऊन हे डिजिटल प्रमाणपत्र सादर करू शकतात. प्रमाणपत्र सादर करण्याची विविध केंद्रे. EPFOने पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अनेक केंद्रे उपलब्ध करून दिली आहेत. EPFOची 135 प्रादेशिक कार्यालय, EPFOची 117 जिल्हा कार्यालय, पेन्शन देणाऱ्या बँकांच्या शाखा, जवळची पोस्ट ऑफिसेस, सुमारे 3.5 लाख कॉमन सर्व्हिस सेंटर्स. या विविध केंद्रांमुळे पेन्शनधारकांना त्यांच्या सोयीच्या ठिकाणी प्रमाणपत्र सादर करणे सुलभ झाले आहे. उमंग ॲप, घरबसल्या प्रमाणपत्र सादरीकरण. तंत्रज्ञानाशी परिचित असलेल्या पेन्शनधारकांसाठी उमंग ॲप एक उत्तम पर्याय आहे. या ॲपद्वारे पेन्शनधारक घर बसल्या आपले डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. हे ॲप वापरून प्रमाणपत्र सादर करणे सुरक्षित आणि वेळ वाचवणारे आहे. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेची घरपोच सेवा. पेन्शनधारकांच्या सोयीसाठी इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेने एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. या बँकेने घरोघरी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सेवा सुरू केली आहे. EPS पेन्शनधारक आता नाममात्र शुल्क भरून या सेवेचा लाभ घेऊ शकतात. या सेवेअंतर्गत पोस्टमन पेन्शनधारकांच्या घरी येऊन डिजिटल जीवन प्रमाणपत्र तयार करण्याची प्रक्रिया पूर्ण करतो. ही सेवा विशेषतः वृद्ध आणि अशक्त पेन्शनधारकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचे फायदे. पेन्शनची निरंतरता. वेळेवर जीवन प्रमाणपत्र सादर केल्याने पेन्शनधारकांची पेन्शन अखंडितपणे सुरू राहते. आर्थिक सुरक्षा. नियमित पेन्शन मिळाल्याने पेन्शनधारकांना आर्थिक स्थिरता मिळते. प्रशासकीय सुलभता. जीवन प्रमाणपत्रामुळे सरकारला पेन्शन वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षमतेने चालवता येते. आणि गैरवापर टाळणे. या प्रमाणपत्रामुळे मृत व्यक्तीच्या नावावर होणारा पेन्शनचा गैरवापर टाळला जातो. जीवन प्रमाणपत्र सादर करताना लक्षात ठेवण्याच्या गोष्टी. वेळेचे नियोजन. आपल्या सोयीनुसार वर्षभरात कधीही प्रमाणपत्र सादर करा, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत थांबू नका. आवश्यक कागदपत्रे. प्रमाणपत्र सादर करताना आवश्यक ते सर्व कागदपत्रे सोबत ठेवा. माहितीची अचूकता. प्रमाणपत्रात दिलेली सर्व माहिती अचूक असल्याची खात्री करा. डिजिटल साक्षरता. शक्य असल्यास डिजिटल पद्धतीने प्रमाणपत्र सादर करण्याचा प्रयत्न करा. मदतीसाठी तयार राहा. प्रक्रियेदरम्यान कोणतीही अडचण आल्यास संबंधित अधिकाऱ्यांकडून मदत घ्या. धन्यवाद.